आम्ही दोघे जुळे भाऊ होतो. माझं नाव रोहित होतं आणि रोहन माझ्यापेक्षा लहान होता. आमच्या जन्माच्या काही वर्षानंतर आमच्या आईचं निधन झालं आणि मग सर्व जबाबदारी आमच्या बाबांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली. त्यावेळी आम्ही दोघे 10 वर्षांचेच होतो. बाबांसाठी खूप सारी स्थळं येत होती, परंतु आम्हाला आमच्या आजीने म्हणजेच आईच्या आईने आणि मावशीने समजावलं होतं की जर बाबांनी दुसरं लग्न केलं तर सावत्र आई तुम्हाला घराच्या बाहेर हाकलून लावेल आणि तुमचे बाबा देखील तुमच्यापासून दूर होतील. त्यामुळे मी आणि रोहनने मिळून तेव्हाच हा निर्णय घेतला होता की आम्ही आमच्या बाबांचं दुसरं लग्न होऊ देणार नाही. आम्हाला जेव्हा कधी वाटायचं की हे स्थळ बाबांना आवडलं आहे किंवा बाबा त्या ठिकाणी लग्न करायला तयार आहेत, तेव्हा आम्ही लगेचच असं काहीतरी बहाणा करायचो की बाबांना असं वाटायचं की त्या बाईला आम्ही आवडतच नाही. कित्येकदा असं झालं की घरामध्ये पाहुणे जमलेले असायचे, जे की बाबांचे नातेवाईक होते आणि ते बाबांचं लग्न लावून देण्यासाठी येत होते, कारण की त्यांचं वय इतकं काही जास्त झालेलं नव्हतं आणि सोबतच कामाची जबाबदारी, स्वतःचा व्यवसाय सांभाळून आम्हाला सांभाळता सांभाळता ते अक्षरशः थकून जायचे. घरातील सगळी कामं करण्यासाठी नोकर चाकर होते, परंतु तरीही सर्व काही अपूर्ण आहे असं वाटत होतं. आमच्या काकूंची एक चुलत बहीण नेहमीच आमच्या घरी यायची. ती आमची चुलत मावशीच होती. त्यावेळेला आम्ही दोघे भाऊ 12 वर्षाचे झालो होतो. 11-12 वर्षांचं असेल. त्या काकूंची बहीण, तिचं नाव रेवती होतं. तिला आम्ही रेवती मावशी असंच हाक मारायचो. ती आम्हाला जेवण बनवून द्यायची आणि आमच्यासोबत समोर खेळायची देखील. आम्ही तिला कितीही त्रास दिला तरी ती नेहमीच ते सगळं हसून हसून सहन करायची. हळूहळू आम्ही तिच्याजवळ जात होतो. बाबा देखील जेव्हा घरी परत यायचे तेव्हा त्यांचा थकलेला चेहरा रेवतीला पाहून अगदी खुलून जायचा. बाबांनी एके दिवशी आम्हा दोघा भावांना विचारलं, बेटा तुम्हाला रेवती मावशी कशी वाटते? जर मी तुमच्यासोबत याच घरात राहू लागली, जर ती तुमच्यासोबत याच घरात राहू लागली तर तुम्हाला चालेल का? आम्ही दोघं भावांनी एकमेकांकडे पाहिलं आणि काहीतरी विचार केला आणि मग बाबांना सांगितलं की आम्हाला रेवती मावशी खूप आवडते. बाबा हे ऐकून खूप खुश झाले. एक आठवड्यानंतर बाबांनी रेवती मावशीसोबत लग्न केलं. ती एक खूप चांगली मुलगी होती. आम्हा दोघा भावांना अगदी प्रेमाने सांभाळायची, आमची खूप लाड करायची. घरामध्ये मग खूपच शांतता राहू लागली. जेवण खाणं, अभ्यास सर्व काही अगदीच वेळेवर होत होतं की अचानक आमची आजी आणि मावशी आमच्या घरी राहायला आली. बस मग काय झालं तर आमच्या दुसऱ्या आईवर तर संकटच कोसळलं. रोजच्या रोज कोणता ना कोणता रेवती आईवर आरोप लावून तिला आमच्या वडिलांसमोर हजर करायच्या. एके दिवशी तर हद्दच पार झाली, जेव्हा माझ्या मावशीने माझ्या वडिलांना एकदमच फोन करून घरी बोलवलं आणि दावा केला की तिने स्वतःच्या डोळ्यांनी रेवतीला आमच्या जेवणामध्ये काहीतरी मिसळताना पाहिलं आहे. बाबा खूपच टेन्शनमध्ये आले, कारण की ते रेवती मावशीला खूप आधीपासून ओळखत होते. ते बाबांपेक्षा व वयाने 10 वर्षांनी लहान होती, परंतु दिसायला अगदीच मजबूत होती आणि स्वभावाला देखील चांगली होती. रेवती आई रडून रडून शपथा घेत होती पुन्हा मावशीने बाबांचा हात पकडला आणि जबरदस्ती त्यांना किचनमध्ये घेऊन गेली आणि किचनच्या काउंटरमधून एक औषधाची बाटली काढून बाबांच्या हातात ठेवली आणि बोलू लागली, मी शपथ घेऊन सांगते, रेवतीने हे औषध माझ्या भाच्यांच्या जेवणामध्ये मिसळलं आहे. बाबा ती बाटली पाहून खूपच टेन्शनमध्ये आले, कारण की ते एक विषारी औषध होतं जे हळूहळू माणसाला कमजोर कमकुवत करतं आणि मग शेवटी त्याला मारून टाकतं. आम्ही दोघे अविश्वासाने मावशीकडे तर कधी दुसऱ्या आईकडे पाहत होतो. एकीकडे रेवती आईचं 6 महिन्यांचं प्रेम आणि लक्ष होतं तिचं आमच्यावर, तर दुसरीकडे मावशी आणि आजी ते नेहमीच हे व्यक्त करत होत्या की जगात सर्वात जास्त प्रेम त्या आम्हा दोघांवर करतात. रेवती आई वडिलांच्या पायाजवळ बसून रडू लागली आणि बोलू लागली, अहो नितीन, माझ्यावर विश्वास ठेवा, मी असं काहीच केलेलं नाही आहे. माझा देव साक्षी आहे. मला माहीत नाही ही बाटली तिथे कशी काय पोचली. बाबा अविश्वासाने तिच्याकडे पाहत होते की आजी एकदमच मध्ये आली आणि बोलू लागली, जावई बापू, आमच्या मुलीसोबत जे झालं त्याचा दोष आम्ही देवाला देतो, पण जर तुझ्या या बायकोने माझ्या नातवंडांना काही नुकसान पोचवलं तर मी तुला कधीही सोडणार नाही. सगळ्या लोकांना जमा करेन आणि सांगेन की हा नितीन पटेल त्याच्या तरुण बायकोच्या प्रेमामध्ये आंधळा झाला आहे आणि स्वतःच्या मुलांकडे दुर्लक्ष करत आहे. बाबांनी आशेने आम्ही दोघांकडे पाहिलं आणि विचारलं, बेटा तुम्ही सांगा, रेवती आई तुमच्यासोबत व्यवस्थित वागते की नाही? तुम्हाला काही त्रास तर देत नाही ना? हिने कधी तुम्हा दोघांना काही त्रास दिला आहे का? आम्ही दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि नंतर आमच्या आजीकडे आणि मावशीकडे पाहिलं आणि एकत्रच बोलू लागलो. आम्हाला ही अजिबात आवडत नाही. दिवसभर आम्हाला खेळण्यासाठी अडवत असते. आमच्यावर खूपच नियम लादते. सारखं सारखं प्रत्येक गोष्टीनं ओरडते आणि वेळेवर जेवण देखील देत नाही. उलट कित्येकदा असं म्हणते की मी तुम्हाला तुमच्या आईजवळच पोहोचवेन. हे ऐकून बाबांच्या डोळ्यात एक रागाची ठिणगी पेटली. त्यांनी रागातच रेवतीचा आईचा हात पकडला आणि तिला ओढत ओढत गेटमधून बाहेर ढकललं. माझ्या आजीने आम्हा दोघांच्या डोक्यावर हात ठेवला आणि पाठ थोपटत बोलू लागली, शाबास मुलांना, आज तुम्ही या नागिनीला आपल्या आयुष्यातून कायमस्वरूपी काढून टाकलं. मी तुम्हाला वचन देते की तुमची मावशी तुमच्या आईपेक्षा जास्त काळजी तुमची घेईल. आजीने आम्हाला सर्व काही समजावलं होतं की आम्हाला आमच्या बाबांसमोर काय करायचं आहे ते, काय बोलायचं आहे ते, कारण की तिनेच आम्हाला ही गोष्ट पटवून दिली होती की आमच्या आईची बहीण तर आमची आईच आहे. जर कुणाला आमची दुसरी आई व्हायचा अधिकार असेल तर ती आमची मावशी होती. मावशीच्या गैरहजेरीचा फायदा उठवून बाबाने त्या रेवतीसोबत लग्न केलं आणि ही जागा तुमच्या मावशीचीच असायला पाहिजे होती, ती रेवतीने घेतली. बाबा दुःखी मनाने त्यांच्या खोलीत गेले आणि आजी आणि मावशी एकमेकांकडे पाहून हसू लागल्या. आजी तर काही दिवस राहून परत निघून गेली, परंतु मावशी नेहमीच आमच्यासोबत राहिली. ती सारखं सारखं बाबांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायची आणि आमचा देखील या उद्देशासाठी खूप जास्त फायदा घेत होती. एके दिवशी आजीने बाबांना सांगितलं की त्यांनी रेवती आईला सोडून माधुरी मावशीच्या सोबत दुसरं लग्न करावं.
या गोष्टीमुळे बाबा खूपच अस्वस्थ झाले आणि बोलू लागले की मी माधुरीला नेहमीच माझी धाकटी बहीण समजत आलो आहे. मी तिच्यासोबत लग्न कसं करू शकतो? जर हाच विचार तुमच्या मनात होता तर आधीच का नाही सांगितला मला? उगाचच मी रेवतीचं आयुष्य खराब केलं. जरी ती चुकीची असती तरी देखील तिला आयुष्यातून असं हकलून लावणं ही माझ्यासाठी खूप कठीण होतं, कारण की ती माझ्या वहिनींची चुलत बहीण आहे आणि यामुळे माझं संपूर्ण कुटुंब माझ्या विरोधात जाईल. बाबांचं हे बोलणं ऐकून आजीने बाबांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला आणि मग रागावून माधुरी मावशीला तिच्यासोबत घेऊन गेली. खरं तर माधुरी मावशीने तिच्या इच्छेने दुसऱ्या कोणासोबत तरी लग्न केलं होतं आणि लग्नाच्या काही महिन्यानंतरच घटस्फोट होऊन ती आजीजवळ पुन्हा परत आली होती राहायला. रेवती आई जेव्हापासून गेली होती ती परत मागे वळून आलीच नव्हती. आम्हा दोघा भावांना तिची आठवण देखील यायची, परंतु आम्ही आजीच्या सांगण्यावरून इतकं मोठं खोटं सांगून स्वतःच तिचा विश्वासघात केला होता. आम्ही मोठे होत होतो आणि आमच्या घरामध्ये एक स्त्रीची गरज वाढत जात होती. एक दोनदा बाबा रेवती आईकडे गेले सुद्धा तिला घेण्यासाठी, कारण की त्यांना वाटत होतं की माधुरी मावशीने बाबांना खोटं सांगितलं होतं. परंतु रेवती आईने येण्यासाठी नकार दिला. काही दिवसांनी ती कुठेतरी निघून गेली आणि तिचा पत्ता कुणालाच माहीत नव्हता. अशा प्रकारे माझे बाबा पुन्हा एकदा एकटे पडले होते. आता बाबांनी आमच्यासाठी एक चांगल्या आयाची व्यवस्था केली, जी सुशिक्षित होती आणि घर देखील व्यवस्थित सांभाळू शकत होती. आम्ही आता 15 ते 16 वर्षांचे झालो होतो. आम्हाला देखील अनेक प्रसंगी आईची कमतरता जाणवत होती. आमच्या मनामध्ये हाच विचार यायचा की कदाचित जर रेवती आई आमच्यासोबत असती तर तिने देखील आमच्यावर तसंच प्रेम केलं असतं जसं प्रेम इतर मुलांच्या आई त्यांच्या मुलांवर करतात. आमची शाळा बदलली तेव्हा आमची मैत्री देखील बदलली. बाबांचा व्यवसाय खूप वाढला होता. ते अनेकदा रात्री उशिरा घरी पोहोचायचे आणि नाहीतर आत्ता त्यांच्याजवळ इतका वेळ असायचा की ते आम्हाला काही वेळ देऊ शकतील. पाहता पाहता बाबांनी एक खूप मोठं आलिशान घर बांधलं. बाबांची गणना शहरातील त्या श्रीमंत लोकांमध्ये होऊ लागली. जेव्हा मी कॉलेजला पोहोचलो तेव्हा मग बिघडण्याचा क्रम सुरू झाला. जो क्रम सुरू झाला तो क्रम थांबलाच नाही. आमची आई आमच्यावर निर्बंध लादण्याचा खूप प्रयत्न करायची, परंतु ती आमच्यावर प्रेम देखील तितकंच करत होती की ज्यामुळे आम्ही तिला ब्लॅकमेल करायचो. नशा करणं, ड्रिंक करणं, गाड्यांची रेस लावणं, अभ्यासाचा बहाणा करून घरातून गायब होणं आणि मूव्ही पाहणं, इकडं तिकडं फिरणं हे आम्हा दोघा भावांचं आवडीचं कामं झालं होतं. तऱ्हेतऱ्हेचे फॅशन करणं, उन्हाडक्या करणं हे सगळं आम्ही रोज करायचो. जेव्हा कधी आमच्या तोंडातून एखादी मागणी निघायची तेव्हा बाबांना तोपर्यंत शांतता लाभायची नाही जेव्हापर्यंत आमची ती मागणी पूर्ण होत नसायची.
बाबांनी खूप प्रयत्न केले आम्ही शिक्षण घेण्यासाठी दुसऱ्या देशात जावं, परंतु आम्हाला इतके कमी मार्क्स मिळाले की बाहेरच्या देशात तर सोडाच, आम्हाला आमच्याच शहरातल्या कोणत्याही कॉलेजमध्ये, कोणत्याही चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळू शकले नाही. बाबा खूपच टेन्शनमध्ये आले आणि त्यांनी एका कॉलेजमध्ये खूप सारी देणगी देऊन, पैसे देऊन, त्यांच्याशी बोलून आमचं तिथे ॲडमिशन करून घेतलं आणि मग अशा प्रकारे आम्ही पदवीधर होण्यास पात्र झालो. बाबा नेहमीच बाहेरच्या देशात कामानिमित्ताने जायचे. या दरम्यान आम्ही अगदीच मनमोकळेपणाने अय्याशी करायचो, कारण बाबांचा खूप सारा पैसा होता. हळूहळू आमच्या आयुष्यात मुलींचे येणं जाणं देखील सुरू झालं. माधुरी मावशीने काही वेळातच पुन्हा एका श्रीमंत माणसासोबत लग्न केलं आणि आता तीच मावशी आणि आजी एकदाही चुकूनही आम्हाला फोन देखील करत नव्हती. चौकशी करणं तर दूरच, आमच्या जीवनात कोणतीच शिस्त राहिली नव्हती. जे कोणी आम्हाला पाहायचे ते अगदीच हळहळ व्यक्त करायचे. का जर त्यांची आई आज जिवंत असती तर आज त्यांना देखील चांगले संस्कार मिळाले असते. वेळ असेच वेगाने निघून जात होते. जेव्हा हे सगळं बाबांच्या कानावर गेलं तेव्हा त्यांनी आमच्यावर पुन्हा एकदा नियम लादण्याचे प्रयत्न केले, परंतु आता खूप उशीर झाला होता. आम्ही कितीही मोठं झालो असलो तरी देखील बाबांची भीती आमच्या मनामध्ये होतीच. बाबांना हाच उपाय सापडला का त्यांनी आम्हा दोघा भावांचं लग्न करून द्यावं. मग अशा प्रकारे शहरातल्या एका चांगल्या कुटुंबात आम्हा दोघांची लग्न झाली. त्यावेळेस आमचं वय होतं 27-28 वर्ष. बाबांची तब्येत देखील आता हळूहळू खराब होत होत लागली आणि लग्न होताच आम्हाला देखील जबाबदारीची जाणीव झाली. त्यामुळे आम्ही बाबांच्या व्यवसायात लक्ष घालण्यास सुरुवात केली. आम्ही सुरुवातीपासून हुशार होतो, पण जाणून बुजून अभ्यासावर लक्ष दिलं नाही, त्यामुळे आम्ही मागे पडलो. परंतु आता जेव्हा हे जाणवलं की व्यवसायाला आम्हा दोघांची गरज आहे, तेव्हा आम्ही दोघे भाऊ एकत्र मिळून घरात व्यवसायात लक्ष देऊ लागलो. बाबा हे सगळं पाहून खुश झाले होते आणि मग पाहता पाहता 5 वर्ष अशीच निघून गेली. आता बाबांनी हे सांगायला सुरुवात केली की मुलांना आता व्यवसाय सांभाळण्याची वेळ तुमची आहे, मला आता विश्रांती घ्यायची आहे. आम्ही दोघे दोन दोन मुलांचे बाप झालो होतो. आम्ही लोकांनी जेव्हा पाहिलं की आता बाबांकडून खरोखरच हा व्यवसाय सांभाळणं कठीण आहे, तेव्हा आम्ही दोघांनी त्यांना जबाबदारीतून मुक्त केलं. आम्ही व्यवसायात इतके मग्न झालो की आम्हालाच माहीत नव्हतं की आमच्या घरामध्ये काय चाललं आहे. आमच्या लग्नाच्या काही दिवसानंतरच ती आया जिने आम्हाला 17-18 वर्ष सांभाळलं होतं, आमच्या बायकांनी तिची सुट्टीच करून टाकली, हे सांगून की तिचे विचार खूपच जुनाट आहेत आणि त्यांना त्यांच्या संसारात कुणाची लुडबुड पसंत नाही. बाबा त्यांच्या नातवंडांसोबत वेळ घालू इच्छित होते, परंतु त्यांच्या दोन्ही सुनांनी बाबांना देखील तुम्ही आमच्या संसारात लुडबुड करू नका असं बोलून त्यांना त्यांच्या खोलीमध्येच लुडबुड करा अशी ताकीद दिली. तो माणूस ज्याने एका लहानशा व्यवसायाला स्वतःच्या कठोर कठोर परिश्रमाने इथपर्यंत पोहोचवलं होतं की आता आमच्या बाहेरच्या देशात देखील ओळख जात होती, त्याच माणसाला एक निरुपयोगी वस्तूप्रमाणे एका खोलीत बंदिस्त केलं गेलं. तेव्हा ते एकदमच वर्षानुवर्ष आजारी असल्यासारखे वाटू लागले. हळूहळू आमच्या बायका देखील आमचं डोकं खराब करू लागल्या.
पैसे जास्त त्यांना दिसत होते. कधी त्यांना बाबांच्या एखाद्या आजारपणामुळे भीती वाटायची, तर कधी त्यांना ही भीती वाटायची की बाबा आमच्या मुलांना लाड देण्याच्या बहाण्याने ती आजारपण मुलांना देत आहेत. आमचं मन हळूहळू दगडाचं होत गेलं. बाबांनी खूप वर्षापूर्वीच आम्हा दोघा भावांना वेगवेगळा व्यवसाय करून दिला होता आणि जो बाबांची संपत्ती होती ती देखील आम्हा दोघा भावांमध्ये बरोबरीने वाटून दिली होती. एके दिवशी आम्ही दोघे भाऊ एका मीटिंगसाठी दुबईला गेलो. तेव्हा माहीत नाही आमच्या माघारी काय झालं की आमच्या बायकांनी अगदीच रागाने आम्हाला फोन केला आणि सांगितलं की जर तुमचा बाप अजून या घरात राहिला तर आम्ही दोघेही हे घर सोडून निघून जाऊ. कसं बसं आम्ही तोही मीटिंग संपवली आणि पुन्हा भारतात आलो. तेव्हा समोर एक भयंकर युद्धाप्रमाणे आमच्या बायकांनी आकाश पाताळ एक केलं होतं. त्या बोलू लागल्या की त्यांनी एक घरी पार्टी ठेवली होती आणि बाबांनी त्या पार्टीमध्ये येऊन पाहुण्यांसोबत अगदीच गैरवर्तन केलं आहे, ज्यामुळे त्यांना त्यांचा सर्वांसमोर अपमान झाला आहे आणि आता ते आमच्या बाबांना अजून त्या घरात ठेवू इच्छित नाही. आम्ही दोन्ही भावांनी एकमेकांकडे पाहिलं आणि मग आमच्या मुलांकडे पाहिलं. जेव्हापासून बाबांनी तो व्यवसाय आमच्यावर सोपवला होता तेव्हापासून त्याच्या व्यक्तिमत्वाचा जो पकडा आमच्यावर होता एकदमच कोसळला होता. आम्हाला आता त्यांची अजिबात भीती वाटत नव्हती. आम्ही लोकांनी निर्णय घेतला आणि बाबांना सांगितलं, बाबा हा नवीन जमाना आहे, ती जुनाट विचारांना काहीच आसरा नाही, थारा नाही. जर तुम्हाला या घरासंबंधी काही समस्या असतील तर ती लोक स्वतःला बदलणार नाहीत. तुमच्या सुना तुमच्यामुळे ते स्वतःला बदलणार नाहीत. त्या समस्या स्वतःपर्यंतच ठेवा. त्या दोघी तुमच्यासाठी स्वतःला बदलणार नाहीत हे नक्की. तुम्ही स्वतःला बदला. एकतर तुम्ही स्वतःला बदला, नाही तर राहण्यासाठी एक अशी जागा शोधा जिथे फक्त तुमच्यासारखे लोक राहतात, जेणेकरून ना तुम्हाला कोणती अडचण होईल आणि नाही आम्हाला अडचण होईल. बाबांनी जरा रागातच विचारलं की शेवटी तुम्हाला नेमकं काय बोलायचं आहे? मी माझं घर सोडून या वयात कुठे जाऊ शकतो? तुम्ही तुमच्या बायकांच्या सांगण्यावर तर विश्वास ठेवलात, परंतु एकदाही म्हाताऱ्या बापाला विचारलं नाही की तो काय म्हणाला आणि त्याने काय केलं होतं. मी संपूर्ण आयुष्य दुसऱ्या देशात दौरे केले आहेत, व्यवसाय केला आहे, पण कधी एक थेंब हरामाचा नशा केली नाही आणि नाही तुम्हाला त्याच्या आसपास भटकू दिलं. परंतु तुमच्या बायकांनी जेव्हा पार्टीची तयारी केली तेव्हा माहीत आहे घरात काय झालं. या घराच्या आतमध्ये मद्यधुंद अवस्थेत स्त्रिया आणि पुरुष एकत्र डान्स करत होते आणि ते सर्व कारनामे होत होते जे मला पाहता देखील येत नव्हते. मी त्या लोकांना इथून जायला सांगितलं. यामध्ये माझी काय चूक झाली? मी काय चूक केली यामध्ये? आपल्या घरामध्ये लहान लहान मुलं आहेत, या सगळ्यांचा त्यांच्यावर काय परिणाम होईल आणि वातावरण किती का खराब असेना, पण घरच्या बायकांनी कधी खुलेआम स्वतःची इज्जत तळहातावर ठेवून कोणत्याही परपुरुषाजवळ जाणं योग्य नाही. बाबांनी अगदी उघडपणे आमच्या बायकांना लाजवलं होतं आणि त्या दोघीही हे ऐकून खूपच चिडल्या होत्या आणि मग बोलू लागल्या, इथे एक तर तुमचा बाप राहील, नाही तर आम्ही लोक राहू. आम्ही दोन्ही भावांनी परिस्थिती काय आहे हे ओळखलं आणि मग बाबांना सांगितलं, बाबा आता तुम्हाला तुमच्या वयाच्या लोकांसोबत राहण्याची खूप गरज आहे.
त्यांनी तोंडातून एक शब्दही काढला नाही आणि शांतपणे उठून त्यांच्या खोलीत निघून गेले. दुसऱ्या दिवशी मी आणि रोहन त्यांना घेऊन एक हायफाय सोसायटीच्या वयस्कर लोकांसाठी बनवलेल्या वृद्धाश्रमात घेऊन गेलो. बाबांनी कधीच काठीचा आधार घेतला नव्हता, परंतु त्या दिवशी घरातून निघताना ते त्यांच्यासोबत आमच्या आजोबांची काठी घेऊन निघाले. आम्ही लोक पूर्ण रस्त्यात एकमेकांसोबत चालत राहिलो आणि बाबा शांतपणे खिडकीबाहेर पाहत राहिले. बाबा शांतपणे एका बाजूला बसून राहिले आणि आम्ही वृद्धाश्रम संचालकासोबत सगळ्या गोष्टी ठरवल्या. जेव्हा त्यांना हे समजलं की हा म्हातारा दुसरा तिसरा कोणी नसून तर नितीन बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे मालक स्वतः नितीन आहेत, तेव्हा तो इन्चार्ज देखील खूप दुःखी झाला आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक पश्चातापाचे भाव उमटले. त्याने आम्हाला वृद्धाश्रमाचे वातावरण दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही खूपच घाईत होतो. आम्हा दोघांनाही मीटिंगसाठी जायचं होतं आणि त्यासाठी आम्ही आधीच उशीर झाला होता. आधीच आम्ही त्याला एक वाजवी रक्कम दिली आणि सांगितलं, प्रत्येक महिन्याला आम्ही आमच्या वडिलांसाठी काही ना काही पाठवत जाऊ. तुम्ही त्यांच्या जेवणाची, औषधाचं विशेष काळजी घ्या. वृद्धाश्रमातून परत निघताना आम्ही बाबांना मिठी मारण्याचा प्रयत्न केला, तेव्हा अगदीच वरवरून ते आम्हाला भेटले. सुरुवातीला आम्ही एक दोनदा बाबांना भेटायला गेलो, परंतु त्यानंतर आम्ही हळूहळू विसरून गेलो की आमचा एक बाप वृद्धाश्रमात पडून त्यांच्या आयुष्याचे शेवटचे श्वास घेत आहे. प्रत्येक सणाला आम्ही दोन्ही भावांची मुलं आम्हाला प्रश्न विचारायची की आजोबांना कधी परत घेऊन येणार आहात? तेव्हा आम्ही त्यांना वेगवेगळे बहाणे सांगून टाळायचो, कारण की आम्हाला आमच्या घराची शांतता जगातल्या प्रत्येक वस्तूपेक्षा प्यारी होती. बाबा गेल्यानंतर आमच्या घरातलं वातावरण पूर्णपणे बदलून गेलं होतं. आता तर आमच्या बायका अगदीच मोकळ्या स्वतंत्र झाल्या होत्या. रोजच्या रोज त्या पार्टीत गेलेल्या असायच्या आणि मुलं आणि घर नोकरांच्या ताब्यात असायचं किंवा आमच्याच घरात एक खूप मोठी पार्टी ठेवलेली असायची. आम्ही देखील ही गोष्ट नोटीस केली होती की हायफाय सोसायटीमध्ये हे सर्व अगदी क्षुल्लक आहे आणि जर आपल्याला त्या लोकांच्या सोबत गुण्यागोविंदाने सोबत राहायचं असेल तर आपले खूप सारे बेकायदेशीर कामं देखील करायचे असतील तर आपल्याला देखील त्या वातावरणाचा भाग व्हावं लागेल. संपत्तीच्या झगमगाटीने आमचा स्वाभिमान अगदीच झोपावला होता. मला एक मुलगी आणि एक मुलगा होता आणि रोहनला दोन्ही मुलं होती. मुलांवर या गोष्टीचा खूपच वाईट परिणाम होत होता. आमच्या बायका स्वतःच्या मुलांच्या बाबतीत अगदीच बेफिकीर झाल्या होत्या. अचानक भारतामध्ये आमचा व्यवसाय मंदावला गेला आणि आम्ही लोक खूपच टेन्शनमध्ये आलो. अशामध्येच आमच्या बायकांनी आम्हाला सल्ला दिले की आपण आपला हा सगळा कारभार गोळा करून दुबईमध्ये आपला सेटअप करावा. तसे दुबईमध्ये आपल्यासाठी दुसरं घर बांधलं गेलं आहे. आता वेळ आली आहे की ही संपत्ती विकून आपण सगळे दुबईला शिफ्ट होण्याची आणि तिथे व्यवसायाकडे लक्ष देण्याची. तेव्हा मी दोघे भाऊ मिळून आमचं ते आलिशान घर विकण्यासाठी प्रॉपर्टी डीलरकडे पोहोचलो, जे घर आमच्या बाबांनी त्यांच्या कष्टाच्या पैशांनी राब राब राबत उभं राहून उभं केलं होतं.
तो एक खूप मोठा प्रॉपर्टी डीलर होता. आमच्या सगळ्या मित्रांनी आम्हाला त्यांचेच रेफरन्स दिला होता आणि सांगितलं होतं की हा खूप चांगल्या किमतीत अशी घरं खरेदी करतो. आमच्या घराची किंमत इतकी जास्त होती की तेवढं मोठं घर एखाद्या छोटा मोठा व्यापारी खरेदी करू शकतो. आम्ही लोकांनी त्या डीलरकडून आधीच वेळ ठरवून घेतला होता. जसे आम्ही त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचलो तेव्हा हे पाहून आम्ही खूपच टेन्शनमध्ये आलो की प्रॉपर्टी डीलरच्या खुर्चीवर दुसरं तिसरं नाही कुणी नाही तर आमचाच बाप नितीन पटेल बसलेले होते. ते कोणत्याही अँगलने 3 वर्षापूर्वीचे नितीन बिल्डर वाटत नव्हते. आम्हाला पाहून त्यांच्या चेहऱ्यावर कोणतेच हावभाव आले नाहीत. उलट ते अगदीच व्यावसायिक शैलीमध्ये आम्हाला भेटले आणि आम्हाला बसण्याचा इशारा करत स्वतःच्या सेक्रेटरीला सांगू लागले, अभिजित सरांना पाठवा. आम्ही बाबासोबत बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी अगदीच ठामपणे त्यांचा हात वर केला आणि आम्हाला अडवलं. आम्ही दोन्ही भाऊ देखील खूपच हैराण होऊन निसर्गाचा हा चमत्कार पाहत होतो. अचानक खोलीमध्ये एक देखणा तरुण आला. त्याचा चेहरा अगदी हुबेहूब आमच्या बाबांसारखाच होता. तो अगदीच व्यावसायिक पद्धतीने हसत आम्हाला भेटला आणि अगदीच आवडीने आमच्याकडून आमचं घर खरेदी करण्यास ताबडतोब तयार झाला. आमचा विचार होता की आम्ही आमच्या घराची किंमत खूप जास्त सांगितली आहे आणि डीलर आमच्यासोबत त्याबाबत थोडीफार घासाघीस करेल आणि कमी किमतीत ते घर विकत घेण्यासाठी तयार होईल. परंतु हे पाहून आम्ही हैराण झालो की अभिजितने आम्ही सांगितलेल्यापेक्षा जास्त किंमत देऊन आमच्याकडून ते घर खरेदी करण्याची इच्छा व्यक्त केली. पुढच्या काही दिवसातच आमची डील फायनल झाली आणि आम्ही ते घर विकलं. अभिजितने अगदी मोकळ्या मनाने सगळं काही ठरवलं होतं. त्या दिवशी जेव्हा मी आमचं घर विकून तिथून परत जात होतो, मी अभिजितला तुमच्यासोबत थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे असं बोलून मीटिंग रूममध्ये थांबवलं. तिथे असलेले सर्व लोक गेले होते. मी त्याला विचारू लागलो, सर, जर तुमची काही हरकत नसेल तर मला हे जाणून घ्यायचं आहे की नितीन पटेल तुमचे कोण लागतात आणि ते केव्हापासून इथे आहेत? अभिजित सरांच्या डोळ्यामध्ये एकदम चमक आली आणि ते अगदीच अभिमानाने बोलू लागले, बाबा अगदी त्याचप्रमाणे इथे पोहोचले होते जसे 3 वर्षापूर्वी तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात पाठवलं होतं. माझं त्यांच्यासोबत तेच नातं आहे जे नातं तुमच्या त्यांच्यासोबत आहे. ते माझे देखील बाबा आहेत. माझी आई रेवती नितीन पटेल त्या वृद्धाश्रमाची ट्रस्टी आहे जिथे तुम्ही माझ्या म्हाताऱ्या बापाला ठेवलं होतं. एके दिवशी व्हिजिटसाठी जेव्हा माझी आई तिथे गेली तेव्हा तिने बाबांना पाहिलं आणि लगेचच त्यांना तिच्यासोबत घरी घेऊन आली. हे सर्व ऐकून आम्हाला खूप मोठा धक्का बसला की अभिजित आमचाच लहान भाऊ आहे, सावत्र भाऊ आहे. मी आणि रोहन आमच्या जागेवरून उठलो आणि लगेचच त्याला मिठी मारण्यासाठी पुढे सरसावलो. तेव्हा त्याने सक्तीने आम्हाला अडवलं आणि बोलू लागला की माझा त्या लोकांसोबत कसलाच संबंध नाही. मी त्या लोकांसोबत कसलाही संबंध ठेवत नाही जे लोक स्वतःच्या आई वडिलांची इज्जत ठेवत नाही आणि तसे आपलं एकमेकांसोबत कोणतंच नातं नाही आहे. जे नातं होतं ते नातं त्याच वेळेला संपलं होतं जेव्हा माझ्या आईला धक्के मारून माझ्या वडिलांनी घरातून हाकलून लावलं होतं.
आणि तुम्ही लोकांनी माझ्या आईवर खोटे आरोप लावले होते. आज तीच बायको त्यांच्या कामी आली आहे. मी पूर्ण आयुष्य विचार करत राहिलो की मी जेव्हा माझ्या बाबांना भेटेन तेव्हा कधी त्यांच्यासोबत बोलणार नाही, कारण की मला खूप राग होता की त्यांनी माझ्या आईला त्या अवस्थेत एकटीला सोडलं होतं. परंतु जेव्हा मी माझ्या बाबांना भेटलो तेव्हा मला जाणवलं की त्यांना काहीही सांगण्याची गरजच नाही. त्यांनी स्वतःच एक गैरसमजुतीमुळे इतकी मोठी चूक केली होती की आता त्यांच्यासाठी कोणती शिक्षा उरली नव्हती. त्यांना त्याचा पश्चाताप होत होता. अभिजितचा एक एक शब्द आम्हाला लाजेने मातीत गाडत होता आणि मग अगदीच निर्दयपणे आम्हाला तिथून जायला सांगितलं. खूप वर्षानंतर आम्हाला समजलं की आम्ही आमच्या बाबासोबत आणि रेवती आईसोबत किती चुकीचा व्यवहार केला आहे. आम्ही दोघेही भाऊ आमच्या आईवडिलांकडून माफी मागू इच्छित होतो. आम्ही एका आशेने बाबांजवळ गेलो आणि जाताच त्यांच्या पायाजवळ बसलो, त्यांच्याकडे माफी मागू लागलो. परंतु बाबांनी आम्हाला माफ करण्यास साफ नकार दिला आणि रडत बोलू लागले, मी तुम्हा लोकांसाठी माझ्या आयुष्याची महत्त्वाची वर्ष अगदीच एकटेपणात घालवली. कधीच तुम्हाला या गोष्टीची जाणीव करून दिली नाही की तुमच्या आईच्या जाण्याने तुम्ही पोरके झालात. तुम्ही पोरके झाला आहात, परंतु तुम्ही मला किती निर्दयीपणे मीच बनवलेल्या माझ्या त्या घरातून बाहेर हाकलत, जे घर मी माझ्या कष्टाने मेहनतीने घाम गाळून बनवलं होतं. हे तर आभारी आहेत जी मला वृद्धाश्रमात रेवती भेटली, जिने माझा मान सन्मान पुन्हा मिळवून दिला. नाहीतर कदाचित आजपर्यंत मी त्या वृद्धाश्रमाच्या भिंतीमध्ये अडकून माझा जीव गमावला असता. आम्ही दोघे भाऊ अजूनही बाबांच्या खुर्चीजवळ बसलो होतो की खोलीचा दरवाजा अचानक उघडला आणि तिथे एक अगदीच भरदस्त बाई डोळ्यांवर सोनेरी रंगाची फ्रेम असलेली चष्मा लावून आतमध्ये आली. जशी तिच्या चेहऱ्यावर आमची नजर गेली, आम्ही दोघे भाऊ उठलो आणि जाऊन त्यांना मिठी मारली. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव अगदीच कडक झाले होते, परंतु तरी त्यांनी आम्हाला मिठी मारली. कदाचित त्यामुळेच म्हणतात की आईचं मन खूपच कोमल असतं, आई ती आईच असते. जेव्हा आम्ही त्यांच्याकडून माफी मागण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सडेतोड शब्दात सांगितलं की जर मी माझ्यावर झालेला अन्याय विसरले तरी देखील मी हे विसरू शकत नाही की तुम्ही लोकांनी जी वर्तणूक नितीन रावांसोबत केली त्याबद्दल मी तुम्हाला कधीच माफ करू शकत नाही. तुम्ही लोकांनी माझ्या त्यागाची आणि माझ्या भावनांची कदर केली नाही. तेव्हा मी गप्प राहिले. मी खूप वर्ष एका अनोळखी ठिकाणी राहून खूप मेहनत केली आणि माझ्या मुलाला सर्वांपासून लपवून त्याचं पालनपोषण केलं. आज तो या टप्प्यावर पोहोचला आहे की तुम्ही लोक तुमच्या वडिलांची संपत्ती, घर विकण्यासाठी फिरत आहात आणि तो तुमच्याकडून विकत घेत आहे. याला म्हणतात संस्कार. परंतु तुम्ही लोक तर ही गोष्ट विसरला होतात की आई-बाबांशिवाय या जगात काहीच महत्त्वाचं नसतं.
आईचं बोलणं ऐकून आम्ही दोघांची मान शर्मेने खाली झुकली होती. नक्की तिच्या सगळ्या तक्रारी, राग अगदीच योग्य होता. परंतु आता ती आम्हाला माफ मागण्याची देखील परवानगी देत नव्हती. आम्ही लोक जड पाऊल उचलत आमच्या घरी परत आलो, जे घर आता आमचं राहिलं नव्हतं. उलट आमच्या लहान भावाचं नितीन अभिजित नितीन पटेल आणि रेवती नितीन पटेल यांचं झालं होतं. आम्ही अगदीच रागाने आमच्या बायकांना सांगितलं की तुम्ही तुमचं सामान पॅक करा आणि हे घर खाली करण्याची तयारी करा आणि आता आपण लोक दुबईला जात नाही तर इथेच भारतात आपल्या लायकीप्रमाणे घर घेऊन राहणार आहोत. हे ऐकून आमच्या बायकांनी खूपच गोंधळ घातला आणि आभाळ डोक्यावर घेतलं. परंतु आता आम्ही दोघे भाऊ अजून मूर्ख होऊ शकत नव्हतो. परिणाम हा झाला की आमच्या दोघांच्या बायका आमच्यावर नाराज होऊन त्यांच्या माहेरी जाऊन बसल्या. आम्ही दोघे भाऊ हसू लागलो की कारण की आम्हाला माहीत होतं की त्यांच्या माहेरी त्यांचा एक देखील दिवस निघू शकणार नाही. त्या स्वतः 4-5 दिवसात पुन्हा परत येतील आणि झालं देखील अगदी तसंच. बाबा तर आमच्यावर नाराज होते, परंतु स्वतःच्या नातवंडांशिवाय अगदीच उदास होते. आम्ही मुलांच्या बहाण्याने सारखं सारखं बाबांना भेटायला जायचो. तेव्हा बाबा नातवंडांना त्यांच्याजवळ ठेवायचे आणि आम्हाला अगदीच निर्दयपणे जायला सांगायचे. आम्हाला आता या गोष्टीत वाईटचं वाईट वाटत नाही, कारण की आम्हीच आमच्या वडिलांचं मन तोडून त्यांना त्या अवस्थेत पोहोचवलं होतं. भले बाबा आमच्यावर नाराज आहेत, परंतु आम्हा लोकांना वेळेआधीच आमच्या कृत्याची जाणीव झाली होती. आशा आहे की आम्हाला बाबा एक ना एक दिवस नक्कीच माफ करतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतील, ते त्यांना माफ करतील का? काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.